नमस्कार मित्रांनो, आज 8 सप्टेंबर रोजी देशभरातील सोन्याच्या किमती स्थिर राहिल्या, ज्यामुळे गुंतवणूकदार आणि खरेदीदारांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसातील सोने आणि चांदीचे दर. मित्रांनो, आज दिल्लीत 24 कॅरेट सोन्याचा दर 73,020 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे, तर मुंबईत हा दर 72,870 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. सध्या चांदीची किंमत ही 84,500 रुपये प्रति किलोग्राम आहे, जी अलीकडच्या काळात स्थिर राहिली आहे. दिल्ली आणि गुरुग्राममध्ये सोन्याचे दर सर्वाधिक आहेत. येथे 22 कॅरेट सोन्याचे 66,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आणि 24 कॅरेट सोने 73,020 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकले जात आहे. जयपूर आणि लखनौमध्येही सोन्याचे दर समान आहेत. 24 कॅरेट सोने 73,020 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 22 कॅरेट सोने 66,950 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. पटना येथे 24 कॅरेट सोने 72,920 रुपये प्रति 10 ग्रॅम आणि 22 कॅरेट सोने 66,850 रुपये प्रति 10 ग्रॅम रुपये दराने उपलब्ध आहे. मुंबईत हा दर 22 कॅरेट सोने 66,800 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 24 कॅरेट सोने 72,870 रुपये प्रति 10 ग्रॅम असा आहे. कोलकाता, चेन्नई आणि बेंगलुरू येथे 24 कॅरेट सोने 72,870 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकले जात आहे. या शहरांमध्ये 22 कॅरेट सोन्याची किंमत 66,800 रुपये प्रति 10 ग्रॅम आहे. भुवनेश्वर आणि हैदराबादमध्ये याच दराने सोने उपलब्ध आहे. अहमदाबादमध्ये 22 कॅरेट सोने 66,850 रुपये प्रति 10 ग्रॅम आणि 24 कॅरेट सोने 72,920 रुपये प्रति 10 ग्रॅम दराने विकले जात आहे. मित्रांनो, आता पाहूया राज्यातील प्रमुख शहरांमध्ये सोन्याचे आणि चांदीचे दर. 22 कॅरेट सोन्याचे दर प्रति 10 ग्रॅममध्ये आपण पाहणार आहोत. मुंबई 66,800 रुपये, पुणे 66,800 रुपये, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे हे दर 66,800 रुपये प्रति 10 ग्रॅम याचप्रमाणे आहेत. तर 24 कॅरेट सोन्याचे दर मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव आणि ठाणे येथे 72,870 रुपये प्रति 10 ग्रॅम असा दर आहे. चांदीचे दर प्रति किलो मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाणे 84,500 रुपये किलोग्राम असा आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी batmi tumchya kamachi या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.